सोशल मीडियावर कोणीही जातीय तेढ निर्माण करणारी माहिती शेअर करू नका. असे केल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात येईल, असा इशारा सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोशल मीडिया वापरकर्त्यांना दिलाय. कोणत्याही व्हिडिओ शेअर करताना त्याची पडताळणी करा, असं आवाहन देखील त्यांनी केलंय. मागील काही दिवसांपासून सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्यांची संख्या वाढली आहे. जातीय तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट टाकून काही समाजकंटक समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. यावरून काही ठिकाणी तणाव देखील निर्माण झालाय. हीच बाब लक्षात घेता पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. सोलापूर शहरात जातीय तेढ निर्माण करणारी माहिती सोशल मीडियावर टाकू नये, अन्यथा संबंधितांवर गुन्हे दाखल केले जातील, असा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिलाय. शहरातील विविध समाज माध्यमांवर सायबर क्राईमची करडी नजर ठेवण्यात आली आहे. याच प्रकारातून एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती एम राजकुमार यांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये शहरात हाणामारीचे प्रकार घडले आहेत. संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झालाय, मात्र त्याची माहिती सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आली आहे. वास्तविक पाहता फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल झालाय, मात्र त्याची माहिती सोशल मीडियावर व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित झाल्यामुळे धार्मिक भावना दुखावण्याची शक्यता असते, असं पोलीस आयुक्तांनी म्हटलंय. सोशल मीडियावर आक्षेपार्ह माहिती शेअर करणं हा मुद्दा शहरातील कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचे कारण ठरू शकते, जो समाजासाठी विघातक आहे. त्यामुळे तेढ निर्माण करणारी पोस्ट किंवा व्हिडिओ टाकण्यात येऊ नये. एखादी पोस्ट किंवा व्हिडिओ टाकत असताना त्यातील सत्यता पडताळणे गरजेचे आहे. आलेली माहिती आहे तशी फॉरवर्ड करणे म्हणजे अपप्रवृत्तीला प्रोत्साहन दिल्यासारखे आहे, असंही पोलीस आयुक्त म्हणाले. माथी भडकवणाऱ्या पोस्ट शेअर केल्याने सोलापूर शहराचे नुकसानच होणार आहे. प्रसारमाध्यमांनी आणि सोशल मीडियाचा वापर करणाऱ्यांनी याची काळजी घ्यावी, असे आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले आहे. दरम्यान शहरातील होम मैदान येथे फुंकर मारून चालकाला बेशुद्ध केलेल्या आणि त्याच्या हातातील अंगठी काढून घेतलेल्या साधू वेशातील अज्ञात इसमावर गंभीर गुन्हा दाखल केला आहे. सध्या त्याचा शोध सुरू असून तपासासाठी यंत्रणा कामाला लागली आहे. नागरिकांनीही अशा प्रकारच्या लोकांपासून सावध राहण्याचे आवाहन पोलीस आयुक्त यांनी केलं आहे.
एक महत्त्वाची गोष्ट ये वाली, मला वाटलं आपलं सर्वांचं माईक ऑन आहे. So, एक महत्त्वाचं गोष्ट आपलं सर्वांसोबत शेअर करायची होतं आणि जे फॅक्ट्स आहे ते क्लिअर करायची होतं, त्यामुळे हे प्रेस मीट आज बोलवलं. मागच्या आठवड्यात एक इन्सिडेंट रिपोर्ट झालं होतं. आयान भगवान म्हणून एक युवक आहे, ते व्यवसाय त्यांच्या भाजीपाला विक्रीच्या. त्यांना काही मुलांनी मारहाण केलं आणि त्यांना आणि त्यांचे एक साथीदार आहे जुवेनाईल, ते दोघंजणांना मारहाण केलं म्हणून त्यांनी फिर्याद दिलं होतं आणि त्याच दिवशी रायट अलॉंग विथ हर्टच्या गुन्हे दाखल करून पुढील तपास सुरू केलेला आहे. त्यापैकी 3 आरोपी अटक केलेले आहेत आणि ते अजूनसुद्धा न्यायालयीन कोठडीत आहे. आणखी 9 आरोपी आयडेंटिफाईड आहे, नावानी आहे. एकूण 12 आरोपी आयडेंटिफाईड आहे. त्यापैकी जे बाकी 6 आज ताब्यात घेऊन पुढील तपास, पुढील अटक प्रक्रिया सुरू करत आहेत. उर्वरित जे 3 आहेत ते पण शोध प्रक्रिया सुरू आहे. आणि त्याच दिवशी, ज्या दिवशी यांच्या कंप्लेंट होतो त्याच दिवशी एक पीडित महिलाच्या कंप्लेंट होतो. यांनी त्यांच्या दुकानासमोर येऊन छेडखानी करत आहेत वगैरे वगैरे. त्यानुसार एक 354 बाधावी कलम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलं होतं आणि एक विधी संघर्ष बालिका आहे, तिचे एक कंप्लेंट आहे, त्यावर एक 354 विथ पोक्सो ॲक्ट याच आरोपी विरुद्ध, म्हणजे हे आयान भगवान जे आहे त्यांच्याच विरुद्ध पुन्हा दाखल करण्यात आलं होतं. सो एकंदरीत आतापर्यंत तपासामध्ये हे निदर्शनास आलेलं आहे. ते काय टेक्निकल एव्हिडन्स पण आम्हाला मिळालेले आहेत. मोबाईल फोन वगैरे जप्त करण्यात आलेले आहेत. त्यामधून पर्टिक्युलरली जे कोणी फोनपेवर पेमेंट केलेलं आहे त्यात उघड उघड त्यांचा नंबर मिळत आहे समोरच्या व्यक्तीला. त्यामधून काही DP असो किंवा स्टेटसमध्ये जे काय आहे ते डाउनलोड करून आपल्या मोबाईलवर ठेवायची किंवा त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करायची, चॅट वगैरे अशा प्रक्रिया आहेत. त्यामधून हे जे पहिले 354 दाखल करण्यात आलं होतं त्या फिर्यादीच्या नेतेवाईकींना पहिले फिर्यादींनी कळवलं आणि त्यामधून हे पूर्ण प्रक्रिया आलेलं आहे. यात जे कोणी कायदा हातात घेतलं ते चुकीचं आहे आणि त्यांच्यावर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यावर कडक कायदेशीर कारवाई 100% करण्यात येईल. ॲट the same time या विषयामध्ये काही कम्युनल कलर देण्याचा प्रयत्न चालू आहे अशा निदर्शनास येत आहे. जे गोष्ट 354 म्हणजे एक महिलांच्या छेडखानीमधून सुरू झालेल्या आहेत आणि त्यांच्या नातेवाईक आणि त्यांच्या मित्रांनी हे कृत्य केलेलं आहे. त्यांनी जे कायदा हातात घेतलेला आहे ते अत्यंत चुकीचे आहेत, कोणी असा करू नये आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांना आम्ही एक गुन्हेगाराला जे कारवाई करणार आहेत तसाच त्यांच्या पण कारवाई होणार आहे. पण यात काही व्यक्ती किंवा ऑर्गनायझेशन असो किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्ती असो, टोटली एक कम्युनल कलर देऊन तशा आता सोशल मीडियाला पण आम्ही ऑब्झर्व केलेलं आहे. हे जे व्हर्जन जे आहे, हे जे नॅरेटिव्ह जे आहेत ते चुकीचे आहेत आणि आम्हाला आता हेच आव्हान आहे, इतर कोणी पीडित महिला असलं तर ते काही सोशल टॅबूला घाबरून ते पुढे येत नाही. तसं काय असलं तर आपण नक्की समोर यावे. पुढील कायदेशीर कारवाई 100% करण्यात येईल आणि अशा एक व्यक्तीला पाठिंबा देऊन कुठलाही वेस्टेड इंटरेस्टसाठी कारणासाठी या इन्सिडेंटमुळे ओव्हरऑल शहरच्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल किंवा दोन गटामध्ये वाद निर्माण होईल अशा प्रक्रिया कोणी करत असलं तर त्यांच्यावर पण आम्ही गुन्हे दाखल करून योग्य कारवाई करण्यात येईल. ते कुठलाही न्यूज एजन्सी असो, डिजिटल पोर्टल असो, ते लॉ एन्फोर्समेंट एजन्सीच्या जे काही कारवाई आहेत त्यामधून बाहेर नाही आहे. सो आम्ही ते अनालाइज केलेलं आहे, कुठलं कुठलं पोर्टलमधून हे सिमिलर न्यूज आलेले आहेत, ते यादी आम्ही काढून ठेवलेले आहेत आणि त्याच्या चालक कोण आहे, रिपोर्टर कोण आहे ते सर्व यादी काढलेलं आहे. यामधून आपलं सर्वांच्या मार्फतीने माझा विनंती आहे, अशा कोणी आम्ही चार जण मिळून हे पूर्ण नॅरेटिव्ह बनवू अशा प्रक्रिया केलं तर ते 100% आमच्याकडून गुन्हे दाखल करून पुढील कारवाई होणारच. सो आपला एक बिझनेस असलं तर ते बिझनेस म्हणून आपण करावे, सेवा म्हणून करावे. यात कुठलाही वेस्टेड इंटरेस्टसाठी आपण काय अजेंडा ड्रिवन सुरू केलं तर मग लीगल ॲक्शन फेस करावं लागेल. या विषयामध्ये डिपार्टमेंट खूपच क्लिअर आहे. ज्यांनी कायदा हातात घेतलेला आहे ते चुकीचे आहे. ते कुठल्याही जातीच्या असो, धर्माच्या असो, कुठल्याही प्रकारच्या सवलत कोणाला मिळणार नाही. जे आरोपी आहे ते आरोपी आहे आणि criminals will be dealt with sternly.
आणि हे जे विक्टीम जे आहेत या जे मारहाण प्रकरणामध्ये ते अजूनही हॉस्पिटलला ॲडमिटेड आहे आणि त्यांच्या ट्रीटमेंट जे काही चालू आहे त्याबद्दल डॉक्टरसोबत आम्ही टचमध्ये आहे. ते ऑलरेडी सिव्हिल हॉस्पिटलला भरती होतं, तिथं त्यांचा उपचार झाला, सिम्पल इंजुरी आहे, स्कॅन वगैरे झालेला आहे, कुठलाही सिरियस इंजुरी नाही आहे. म्हणून आता यांनी परिवाराने त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलला ट्रीटमेंटसाठी ठेवलेलं आहे. काय ट्रीटमेंट चालू आहे त्याबद्दल पण आम्ही डॉक्टरसोबत टचमध्ये आहे. अँड कुठलाही वेस्टेड इंटरेस्टसाठी हे कृत्य कोणी करू नये. ते इंडिव्हिज्युअल काही सोशल मीडिया वापरणारे युवक आहेत, ते त्यांच्या ट्विटरला किंवा फेसबुकला हे टॅग करून करतात, त्यांना कळत नाही जे करत आहे ते एक क्राईम आहे. चार फ्रेंड्सनी ते स्टेटस ठेवलं म्हणून मी पण ठेवलं, पण गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांना कळेल हे सायबर क्राईम आहे आणि त्यांनी जे डिजिटल फुटप्रिंट सोडलेलं आहे ते कुठल्याही प्रकारे ते मागे घेऊ शकत नाही. माझ्या वॉलला स्टोरी आला तर ते आलंच, ते तुम्ही डिलीट केलं तरी सर्व्हरमधून आम्हाला इन्फॉर्मेशन मिळणारच. आणि आमचे जे सोशल मीडिया सेल जे आहे त्यांच्याकडे सर्वांचा डेटा आता ऑलरेडी कलेक्ट झालेला आहे. सो आपलं सर्वांना विनंती आहे, कोणी हे करू नये, हे क्राईम आहे. गुन्हे दाखल झाल्यानंतर हे कॉलेज स्टुडंट आहे, आता नोकरीसाठी प्रयत्न करत आहे वगैरे वगैरे, हे कारण तुमच्या क्राईममधून तुम्हाला बाहेर काढू शकत नाही. सो इतर काही विषय असलं तर आम्ही चर्चा करू. Thank you.